राज आणि विनय बस व्यवसायाच्या क्षेत्रात चांगले मित्र होते. त्यांचा बस सर्व्हिसचा व्यवसाय सरळ पद्धतीने सुरू झाल्यावर कुटुंबासहित सुट्टीवर जाऊन आनंद लुटण्याचे स्वप्न होते. परंतु बस इंडस्ट्रीमध्ये असल्याने वेळ काढणे फार कठीण होते, कारण ते दूर असताना व्यवसायात काय होईल ह्याची त्यांना चिंता असायची. हो विनय, आम्हाला SMSवर अपडेट्स मिळत असले तरी इनबॉक्समध्ये इतर खूप मेल्स आलेले असतात. त्यामुळे कधीकधी आमच्या व्यवसायाशी संबंधित अपडेट्स आमच्याकडून बघायचे राहून जातात. काही वेळा मला फक्त मार्गातील बदल किंवा MIS किंवा विशेषतः कशाचेही अपडेट्स हवे असले तरी मला अनेक मेल्स तपासावे लागतात. खरंय, यामुळे कधीकधी आम्ही ट्रेंड शोधण्यात चुकतो. परंतु अलीकडेच मला बिटला व्हॉट्सॲप चॅनलवर एक व्हिडिओ मिळाला, ज्यामध्ये तिकीट सिम्पली या मोबाईल ॲपवर बिझनेस अपडेट्स सहज उपलब्ध असल्याचा उल्लेख आहे. बिटला प्रतिनिधीकडून याबद्दल अधिक जाणून घेऊया. राज आणि विनय यांनी सध्या बिझनेस अपडेट्स वाचणे किती वेळखाऊ आणि कंटाळवाणे आहे हे शेअर केले, तेव्हा बिटलाच्या प्रतिनिधीने तिकीट सिम्पली मोबाईल ॲप नोटिफिकेशनबद्दल माहिती दिली. काळजी करू नका सर, TS app notifications युजर्सना ॲपमधील कार्यक्रम, संदेश किंवा बदलांबद्दल रिअल टाइम अपडेट्स आणि माहिती प्राप्त करण्यास सक्षम करते. याचा अर्थ व्यवसायाशी संबंधित सर्व अपडेट्स एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच तुमच्या स्मार्टफोनवरील इतर ॲप्सप्रमाणे तुम्ही तुमच्या लॉक स्क्रीनवर TS ॲपवरून नोटिफिकेशन्स प्राप्त करणे निवडू शकता. हे छान आहे, पण पुन्हा एकदा, जर आपल्याला केवळ एका विशिष्ट कॅटेगरीसाठी अपडेट्स बघायचे असतील तर? सर, काही अडचण येणार नाही. जेव्हा तुम्ही TS mobile ॲपच्या डॅशबोर्डवरील नोटिफिकेशन्स टॅबवर जाता, तेव्हा तुम्ही वारंवार वापरल्या जाणाऱ्या नोटिफिकेशन्सवर आधारित अपडेट्स कॅटेगरी निवडू शकता, जसे की MIS अंतर्गत डेली रेव्हेन्यू डिटेल्स, बुकिंग किंवा कॅन्सलेशनवरील रिअल टाइम अपडेट्स, जनरलमधील ई बुकिंग कॉन्ट्रिब्युशन्स तपशील. तुम्ही फक्त न वाचलेले किंवा वाचलेले अपडेट्स पाहणे देखील निवडू शकता. सर्व अपडेट्स एकाच ठिकाणी उपलब्ध असल्याने आणि अपडेट्स फिल्टर करण्याची फ्लेक्झिबिलिटी असल्याने तुम्हाला क्राउडेड इनबॉक्समधून स्क्रोल करण्याची किंवा मागील दिवसातील काही अपडेट्सची तुलना करायची असल्यास प्रत्येक वेळी अहवाल पाहण्याची गरज नाही. एखाद्या विशिष्ट तारखेसाठी विशिष्ट मार्गासाठी अनेक तिकिटे रद्द करणे यासारख्या कोणत्याही इव्हेंटच्या घटनेचा ट्रेंड शोधणे तसेच टाइम सेन्सिटिव्ह अपडेटसाठी रिअल टाइम सूचना मिळवणे किंवा ब्लॉक्ड असलेल्या सर्व्हिस रिमाइंडर किंवा ब्लॉक्ड सीट्स रिलीजचे रिमाइंडर मिळवणे आपल्यासाठी सोपे होते. हे तुम्हाला वेळेवर निर्णय घेण्यास आणि खूप उशीर होण्यापूर्वी परिस्थिती नियंत्रणात आणण्यात मदत करतील. हे छान वाटतंय, पण ॲपवरून खूप जास्त नोटिफिकेशन्स येणार नाहीत ना? माझ्या संपूर्ण टीमकडे त्यांच्या फोनवर ॲप आहे, त्यामुळे त्यांनाही नोटिफिकेशन्स येतील. काळजी करण्याची गरज नाही सर, हे सहजपणे मॅनेज केले जाऊ शकतात. समजा तुम्हाला तुमच्या अकाउंटंटला केवळ रद्द करण्याबद्दल नोटिफाय करण्याची इच्छा असल्याने त्यांना रिफंड्स का होत आहेत ते जसे घडते तसे ते तपासू शकतील. तुम्ही TS डेस्कटॉपवर लॉग इन केल्यानंतर सेटिंग्जवर जा आणि नोटिफिकेशन टाइप्सवर क्लिक करा. तिकीट कॅन्सल करण्यासाठी एडिट करा वर क्लिक करा. रोल ॲड अकाउंटंटमध्ये is noti enabled checkbox check करा आणि अपडेटवर क्लिक करा. याप्रमाणे तुम्ही कोणत्याही रोलसाठी कोणतेही नोटिफिकेशन तुम्हाला हवं तेव्हा टाईप इनेबल किंवा डिसेबल करू शकता. बरं, अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवू इच्छितो. जेव्हा तुम्ही कोणाच्याही लक्षात आणून देण्यासाठी किंवा त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी कोणतेही अपडेट शेअर करू इच्छित असाल, तेव्हा तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरील कोणतेही मेसेजिंग ॲप वापरून नोटिफिकेशन शेअर करू शकता. आम्ही सध्या SMSवर प्राप्त होणाऱ्या अपडेट्ससाठी पैसे देत आहोत, त्यामुळे नोटिफिकेशन्स इनेबल करण्यासाठी काही शुल्क आकारले जाते का? <laughs> नाही सर, हे आमच्या TicketSimply Mobile ॲपचे वैशिष्ट्य आहे. यासाठी तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. तर मी एवढेच सांगू शकतो की TicketSimply Mobile ॲपसह तुम्ही तुमचा संपूर्ण व्यवसाय मॅनेज करत नाही, तर तुमच्या फोनवर अतिरिक्त ॲप न ठेवता त्याबद्दल अपडेट्स देखील मिळवू शकता आणि ते तुम्हाला SMS अपडेटवरील खर्च कमी करण्यास देखील मदत करते. वा, TicketSimply Mobile App खूपच उत्तम आहे. आमच्या बस ऑपरेटर्ससाठी हे खरोखरच एक ऑल इन वन ॲप आहे. आमची सर्व बिझनेस अपडेट्स आमच्या बोटांवर सहज उपलब्ध असल्याने आमचे जीवन खूप सोपे होईल आणि आम्ही महत्त्वपूर्ण अपडेट्स मिस होण्याची काळजी देखील करणार नाही. राज आणि विनय यांना आता त्यांच्या व्यवसायाबद्दल अपडेट केले जाऊ शकते, जसे सोशल मीडियावर मित्रांबद्दल अपडेट मिळत आहेत. राज आणि विनयप्रमाणे तुम्ही तुमचे व्यवसाय अपडेट्स न गमावता तुमचे जीवन तणावमुक्त करू इच्छिता? आजच आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा.